या सरकारने पाच वर्षात स्वतःची आर्थिक परिस्थिती बिघडवत कर्ज काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलंय आता या वर्षीच उदाहरण सांगतो लोकसभेच्या आधी एक अर्थसंकल्प लोकसभा झाल्यानंतर दुसरा अर्थसंकल्प आणि लोकसभेचा हा दुसरा अर्थसंकल्प मंजूर केल्यावर दुसऱ्या क्षणी अजून चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागे म्हणजे पूर्णपणाने आर्थिक सरकारची परिस्थिती धोक्यात आणण्याचं काम हे मागच्या काही वर्षात झालेलं आहे काही अशी कामं आहेत की ज्याची जमीन अॅक्वायर केलेली नाही पण टेंडर काढलेलं आहे अलिबागपासून पासून वर्सोळ्याकडे जाणारा विरारकडे जाणारा कॉरिडॉर त्याचे टेंडर काढून मोकळे झालेले आहेत खाली जमिनीवर काही नाही आहे जमीन अॅक्वायर केलेली नाहीये एलिव्हेटेड ट्रॅक काही प्रमाणात ते करणार आहेत तरी जमीन अॅक्वायर करायची आहे असे सगळे मोठमोठे मुट कामं हातात घेतलेली आहेत त्या सर्व कामांना पूर्ण करण्याची क्षमता सरकारची नाही आहे आणि त्याचबरोबर आता लोकसभेचा निकाल लागल्यामुळं पूर्ण घाबरलेलं आहे सरकार घाबरलेलं असल्यामुळं आता फक्त चंद्र आणून देण्याचं बाकी आहे तुम्ही चंद्राची मागणी जर केली तर चंद्रही आणून देतील रोज सकाळी नव्या घोषणा चालू आहेत त्याचा बोजा किती त्याची इम्प्लिमेंटेशन कसं करणार याविषयी काही नक्की ठरलेलं नाही त्यामुळे लोकांना ही तात्पुरते काही लोकांची नाराजी जी आहे ती कमी करण्याचा काही प्रमाणात हे प्रयत्न